मुंबईतील शताब्दी रुग्णालयात धक्कादायक प्रकार उघड. डॉक्टरऐवजी सफाई कर्मचाऱ्यानेच केली रुग्ण तपासणी, महिलेचा ईसीजीही काढला. रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या पेशंटला डॉक्टरऐवजी सफाई कर्मचाऱ्यानेच तपासलं. एवढंच नाही तर चक्क या महिलेचा ईसीजीही याच कर्मचाऱ्याने काढला. लोकप्रतिनिधींनी या गलथान कारभाराचा सरळ व्हिडिओ काढून प्रशासनाला जाब विचारला. झाल्या प्रकारामुळे सरकारी रुग्णालयातील व्यवस्था आणि डॉक्टरांचा गलथान कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याने सर्वत्र भीतीचं वातावरण पसरलंय. मुंबईमधील चेंबूरच्या मदन मोहन मालवीय शताब्दी रुग्णालयात तपासणीसाठी आलेल्या रुग्णांना डॉक्टर नाही तर सफाई कर्मचारी तपासतायत. फक्त तपासणीच नाही तर हे सफाई कर्मचारी रुग्णांचे ई सी जी काढत असल्याचा धक्कादायक व्हिडिओही समोर आलाय. समाजवादी पार्टीच्या मुंबई अध्यक्ष आणि माजी नगरसेविका रुखसाना सिद्दी यांनी हा प्रकार समोर आणलाय. शताब्दी रुग्णालयात दररोज हजारोंच्या संख्येने रुग्ण उपचारासाठी येतात. मात्र या ठिकाणी रुग्णांना तपासण्यासाठी डॉक्टरच उपलब्ध नसल्याने शताब्दी रुग्णालयाचा कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. आता या प्रकाराची आरोग्य विभाग आणि शासनाकडून कोणती चौकशी होते, संबंधितांवर कारवाई होईल की सारं काही आलबेल असल्याचं चित्र उभं केलं जाईल याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. कोकण संध्या बातम्यांसाठी सनील कदम, मुंबई.